येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील पसरणी या नामांकित गावी. तरी पसरणीमध्ये आमचे स्नेही मित्र बापूसाहेब भिलारे, तर अनोखा एक नाविन्यपूर्ण असा सफरचंदाच्या शेतीचा प्रयोग त्यांनी इथं खूप यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. की तुमच्या डोक्यात ही संकल्पना कशी आली की बाबा सफरचंदाची शेती आपण इथं केली पाहिजे आपल्या या मातीमध्ये?
बरोबर आहे. मी फिरायला काश्मीरला गेल्यामुळं तिथं शेतीही बघितली आणि मला पण असं वाटलं की आपल्या इथं सातारा जिल्ह्यात का होणार नाही, म्हणून मी याचं असं लागवड केली.
थोडंसं याच्या व्यवस्थापनाकडे आपण वळूयात. तर व्यवस्थापन कशा स्वरूपात केलं याचं?
साई कृपा कृषी सेवा केंद्र, सुशांत गोळे साहेबांनी मला झाडं लावण्यापासून आत्तापर्यंत इथंभूत सगळी माहिती देऊन ही माझ्याकडनं कामं करून घेतली, त्याच्यामुळं मी आज सक्सेस झालेलो आहे.
तरी सरासरी मित्रांनो, ही जी बाग पाहत आहोत आपण, ही 1 एकर क्षेत्रामध्ये स्थापित केलेली आहे. त्या 1 एकर क्षेत्रामध्ये जवळपास 500 झाडं आपण इथं लावलेली आहेत.
हो, 500 झाडं हो हो.
तर या 500 झाडांचं नियोजन जे आहे ते करत असताना आपण डिस्टन्स प्रत्येक झाडातला किती बाय कितीचा ठेवलेला आहे भिलारे साहेब?
मधलं अंतर आपण 10 फुटाचं ठेवलं आहे, झाड टू झाड 7 फुटाचं ठेवलेलं आहे. त्यामुळे ही 700 झाडं, 500 झाडं बसलेली आहेत ह्या झाडामध्ये, बाग 1 एकरमध्ये.
अगदी सरासरी हे झाड आपण जे समोरचं पाहताय मित्रांनो, हे भिलारे साहेब, हे किती महिन्याचं झाड आहे?
गेल्या वर्षी आपण 12 मेला ह्याची लागवड केलेली आहे बघा. एक वर्ष आता एक 10-15 दिवस झालेले आहेत आत्ताच्या चालू कंडिशन.
सरासरी मित्रांनो, एक वर्षभरामध्ये ते बघा, एक खूप चांगल्या पद्धतीत झाड तयार होतंय हे. त्याचबरोबर आज जर तुम्ही बारकाव्यानं फळं पाहिलीत तर ही त्याची नुकतीच सुरुवात आहे. पहिलाच बहार आपण हा बघायला मिळेल. त्याचबरोबर सरासरी प्रत्येक झाडावर आपण जर फळं पाहिलीत तर तुम्हाला बघायला मिळेल की एक साधारणतः 10, 15, 20, 25 अशी फळं आपल्याला बघायला मिळतील. आपण जरा पुढच्या झाडाकडे वळूयात.
झाडाला माल आवरत नाही एवढा झाडाला.
हे झाडाची हाईट बघा, परंतु या झाडाला
हा का, झाडाची उंची कमी पण माल भरपूर आहे झाडाला.
त्याचबरोबर मित्रांनो, याची जर टेस्ट आपण पाहिली तर टेस्ट देखील खूप गोडवा याच्यामध्ये आपल्याला जाणवायला मिळालेला आहे. थोडंसं मी भिलारे साहेबांना विचारेन की त्यांनी व्हरायटी कुठल्या कुठल्या निवडल्या होत्या?
ही व्हरायटी बरं का सर, हरिमन 99, डोरसड गोल्डन आणि अन्ना व्हरायटी या 3 झाडांची लागवड केलेली आहे.
त्याचबरोबर हे व्यवस्थापन करत असताना तुम्हाला प्रामुख्यानं कुठल्या गोष्टीची अडचणी आल्या?
ह्या झाडांना म्हणजे दुसरा बाकी रोग काय ना, फक्त बुरशी हा एवढाच रोग आहे, बाकी काय ना. शेतकऱ्यांनी जरी केली तरी फायद्याचे आहे.
तर या बागेचं व्यवस्थापन भिलारे साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही बारकाव्यानं बघू शकता मित्रांनो, ड्रीप इरिगेशनचा देखील इथं वापर तुम्हाला दिसून येईल. या साईडला आपण पाहिलं इकडं तर सगळ्या या प्लॉटमध्ये ड्रीप इरिगेशनचा वापर केला आहे. त्यामुळं पिकाला जेवढं गरजेचं पाणी आहे तर पाण्याचं व्यवस्थापन खूप चांगल्या पद्धतीत झालं आहे. थोडंसं आपण या झाडावरची पुन्हा एकदा नक्की फळं किती आलेत, फळधारणा किती झालेली आहे ती काउंट करूयात. भिलारे साहेब,
बरोबर आहे. नका ही 5, 5 आणि 3 8, हो का, 5 आणि 3 8 झाली, हां 9 झाली तिथं, 9 आणि इकडं 6, 9 आणि 6, हो का की इथं एक आणि इकडं 5 येतं, 9 आणि 6, हो का इकडं, हां 9 आणि 6 15 झाली, 15 आणि ही 4 19, ही 2 3 19 आणि 3 22 झाली,
इकडे पण एक आहे याला 9, 6 कुठे? अच्छा हा, 9 आणि 6 15. हा
22 आणि ही 5,
बरोबर. थोडं मागून व्हिडिओ घे रे, मागून व्हिडिओ घे.
22 आणि 5 27, हां 27 आणि काही 5, 32 फळं आहेत बघा.
बरोबर आहे,
हो का, 32 फळं आहेत.
अगदी अगदी.
हो का, ही 32 फळं आहेत. थोडंसं ह्याला पाखरांनी असं खाल्ल्यामुळे ह्याला ह्याचं पाखरांसाठी संरक्षण करावं लागणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, आपण बारकाव्यानं जर अभ्यास केला, एका झाडाला ही नुकतीच सुरुवात आहे, 32 ते 33 फळधारणा आपल्याला इथं बघायला मिळते. तर बारकाव्यानं जर अभ्यासलं, ही सुरुवात आहे, याची साईज अजून किपिंग क्वालिटी मेंटेन होणार आहे, ह्याच्यामध्ये साईजमध्ये खूप फरक होणार आहे अजून काही दिवसामध्येच. आणि त्याचबरोबर जो गोडवा आहे तो पण फार सुंदर आहे. तर आपण अभ्यासलं तर 32, मला वाटतं ॲव्हरेजली 5 फळांचं मिळून किंवा 6 फळांचं मिळून साईज मोठी झाल्यानंतर 1 किलो सफरचंद नक्कीच होतील.
हो हो हो,
तर अशा पद्धतीचं एक 6 ते 7 किलोचं ॲव्हरेज आपल्याला एका झाडापासून अपेक्षित आहे पहिल्या वर्षी. तर त्याचबरोबर मित्रांनो, जसं की आपण अभ्यासलं, याची झाडाची आपण फळं मोजली, 32-33 फळांपासून ॲव्हरेजली आपण जर विचार केला तरी एक 5 ते 6 किलो उत्पादन, 6 ते 7 किलो उत्पादन ॲव्हरेजली आपल्याला त्यापासून मिळणार आहे. आणि सुरुवातीच्या पहिल्या वर्षी आपण जरी बारकाव्यानं विचार केला तरी देखील मला वाटतं 100 रुपयाने ॲव्हरेजली आपण ॲपल जरी पकडलं तरी देखील एक 600 ते 700 रुपये आपल्याला एक झाड हे निश्चित स्वरूपात देणार आहे. आणि थोडंसं आपण जर मल्टिप्लाय केलं, समजा भिलारे साहेबांची 500 प्लांट आहे तिथं, तर 500 रोपांपासून मला वाटतं भिलारे साहेबांना खूप चांगल्या पद्धतीचं याच्यातनं वर्षभराचं मार्जिन खूप चांगल्या पद्धतीत मिळेल
बरोबर. एका झाडाला जरी 500 रुपये, 500 रुपये जर एका झाडाला मिळाले तरी मला सरासरी 2.5 लाख रुपये मला हे होऊन जातीलच 1.5 वर्षामध्ये.
नक्कीच.
अगदी अगदी बरोबर आहे.
हो हो
सरासरी 1 वर्ष या झाडाला झालेलं आहे, परंतु इथनं पुढचा परिपक्वतेचा काळ आपण पाहिला तर अजून एक 6 महिन्याचा काळ याच्यामध्ये उलटणार आहे. आणि त्याच्यानंतरचा विचार जर केला आपण की भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर जवळपास 200 वर्ष मला वाटतं सफरचंदाचं झाड हे सलगरित्या उत्पन्न देत राहते.
हो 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 उत्पन्न देतं, बरोबर आहे.
आपण थोडंसं बारकाव्यानं त्याची काळजी घेतली, थोडंसं नियोजनबद्ध नियोजन केलं, म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात भिलारे साहेबांची खूप प्रचंड मेहनत आहे. ह्या पूर्ण 1 एकर क्षेत्रामध्ये, ह्या पूर्ण 1 एकर क्षेत्र तुम्ही पाहताय, या क्षेत्रामध्ये प्रथमतः त्यांनी धाडस केलं हे फार महत्वाचं.
हां हां
हे ॲपल सफरचंदाचं पीक घेणं हे तितकं सोपं नाहीये आणि एवढ्या मोठ्या क्षेत्रफळावर डेअरिंग, ती डेअरिंग करणं हे तितकं सोपं नाही.
हो का, हो का, फळं, हो का, नवीन पण फळं लागलेली आहेत
अशा स्वरूपाची नवीन फळधारणा पकडलेली आहे.
आणि मालाची क्वालिटी चांगली आहे, ती कलर बी चांगला येतो या.
ह्या प्रामुख्यानं हे जे वाण आहेत तर नावं तुम्हाला मगाशी भिलारे साहेबांनी सांगितलीत, हे 45 डिग्री टेम्परेचरच्या आतमध्ये येणारे वाण आहेत.
हां हम्म, हम्म.
तर हे तुमचा क्लायमॅटिकली कंडिशन महाराष्ट्रातलं जिथं जिथं 45 डिग्री टेम्परेचर आहे तर त्याच्या आतमध्ये 45च्या आतमध्ये हे झाड निश्चित स्वरूपात यशस्वीरित्या आपण करू शकतोय.
बरोबर आहे,
आणि टेक्निकली कोणतीही अडचण असेल तरी मी तुमच्यासोबत नेहमी आहेच. भिलारे साहेबांचा देखील याच्यातला जो प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलचा अनुभव आहे तर हा अनुभव निश्चित तुमच्यासोबत आम्ही प्रत्येक क्षणी उभे असणार आहोत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म.
येता काळ हा नवीन नवीन नाविन्यपूर्ण गोष्टींचा नक्कीच राहील आणि अशा पद्धतीनं धाडस करून वेगवेगळ्या गोष्टी करणं ही खरं तर काळाची गरज आहे.
बरोबर आहे,
तर पुन्हा एकदा मी भिलारे साहेबांना खरंच धन्यवाद मानतो की एवढं सगळं त्यांनी हे उभं केलं आणि नवीन शेतकऱ्यांसाठी एक चांगल्या पद्धतीचं जे एक प्लॅटफॉर्म आहे तो त्यांनी तयार करून ठेवलेला आहे. सातारा जिल्ह्यामधली मला वाटतं ही पहिलीच बाग आहे जी आपण खूप चांगल्या पद्धतीत डेव्हलप केलेली आहे आणि नक्कीच येत्या 5 महिन्यांनंतर देखील आपण ह्या बागेचा व्हिडिओ आपण पुन्हा एकदा करूयात आणि याची फळधारणेचा, फळं तोडणीचा, ॲक्च्युअलमध्ये याच्यामध्ये अजून कशा पद्धतीनं आपल्याला ग्रोथ करता येईल तर तो देखील आपण व्हिडिओ पुन्हा प्रसारित करूयात अजून.
बरोबर आहे.
वन.
त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या अडचणी, कीड व रोग याच्याबद्दल काय अडचणी आल्या ते जाणून घेऊ भिलारे साहेबांकडून आपण.
ह्याला फक्त आहे का नाही बुरशी आणि कडा जळणे हा हे दोनच रोग आहेत याला, जास्त काही रोगाचे ह्याला हे नाही, त्यामुळे शेतकऱ्याने काय केले तरी काय नुकसान नाही.
खूप चांगल्या पद्धतीची चव मित्रांनो, या सफरचंदाची खूप गोड चव आहे. त्याचबरोबर <clears throat> याच्यामध्ये मूळ मुद्द्याकडे येऊ आपण. प्रामुख्याने येणारे जे रोग आहेत ते कडा करपा आणि पांढरी भुरी अशा पद्धतीचे आहेत.
हां बस.
थोडंसं कीटकनाशकांचा म्हणजे किडींचा पण प्रादुर्भाव याच्यावर दिसून येतो, पण ते काय असा फार मोठा अटॅक याच्यावर नाही आहेत. तर शेतकऱ्यांनी भविष्यात सफरचंदाच्या शेतीकडे नक्कीच वळावं. सातारा जिल्ह्यातील पश्चिम महाराष्ट्रातील आपलं जे एन्व्हायरमेंट आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला ह्या वनस्पतीसाठी, आपल्या ॲपलच्या शेतीसाठी, सफरचंदाच्या शेतीसाठी खूप चांगलं आहे वातावरण. तर तुम्ही निश्चित याकडे वळाल हीच एक माफक अपेक्षा ठेवतो. भविष्याच्या दृष्टिकोनातून हे खूप सुंदर पीक आहे.
बरोबर.
आज आपण जसं की आंब्याचं पीक पाहतो, त्याचबरोबर सफरचंदाचं पीक देखील भविष्यात 200 वर्ष मित्रांनो तुम्हाला पुन्हा शेतीमध्ये स्पेशली असं काय की त्यातनं इन्कम तुम्हाला ही चालूच राहणार आहे. थोडीशी आपण बारकाव्याने जर काळजी घेतली तर खूप चांगल्या पद्धतीचं हे पीक आपल्याला म्हणजे वार्षिक उत्पादन देऊन जाणार आहे. त्याचबरोबर हा मधला जो स्पेस दिसतोय तुम्हाला, तर हा मध्ये आपण आंतरपिकं देखील आपली जी शेती आहे ती नियमित करणारी शेतीत भात, तांदूळ, गहू जे काय तुमच्याकडे स्थानिक लेवलला पिकं होत असतील तर ती तुम्ही घेऊ शकता.
बरोबर आहे.
तर अशा पद्धतीनं बघा इथं देखील याही झाडाला खूप चांगल्या पद्धतीचा माल आपल्याला दिसून येतो.
हो का? एकदम बंचन माल येतो याला, बंचन एकदम हो का.
तर मित्रांनो, ही होती एक पसरणी गावातील शिवकालीन गाव आहे. तर ह्या गावातील आपल्या बापूसाहेबांची यशोगाथा सफरचंद लागवडीची. त्याचबरोबर अजून कोणी जर इच्छुक असतील, आपले तरुण वर्ग म्हणा किंवा इतर शेतकरी, तुम्ही जर इच्छुक असाल या सफरचंदाच्या फळबाग करण्यासाठी तर निश्चित आमच्याशी संपर्क साधा. आमचा नंबर तुम्हाला कॅप्शनमध्ये या स्क्रीनवर देखील मिळून जाईल. त्याचबरोबर योग्य ते मार्गदर्शन, योग्य तो सल्ला हे आपल्या शेतकऱ्याला दिला जाईल. जय जवान, जय किसान.
जय किसान.